ओके, आणि सहा नंबर खूप जास्त लकी असतो. ओके, असं म्हटलं जातं. हे लोक जन्मताच आपलं लक ना आपल्या सोबत घेऊन येतात असं म्हटलं जातं. ठीक आहे, अशी जर मुलं जन्म मुली स्पेशली जन्म घेतला ना एखाद्याच्या घरी, तर असं म्हटलं जातं की लक्ष्मीची पावलं आली आहेत. म्हणजे आई वडिलांचं जर कंडिशन अगोदर चांगला नसेल ना, या मुलीच्या जन्मानंतर एकदमच सिच्युएशन चेंज होणार, प्रमोशन होणार. ज्या लेवलला ही लोक असतात ना आई वडील, ते थोडंसं ग्रोथ सक्सेस होते त्यांचे. ओके, आणि त्याचबरोबर ह्या मुलीला असं पण म्हटलं जातं की ज्यांच्या घरी जाईल ना त्यांच्या घरासाठी पण खूप जास्त लकी. ओके, ही बेसिकली ह्या ही लोक जे असतात ना ही सगळ्यांसाठी लकी असतात, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी. ठीक आहे, पण स्वतःसाठी थोडंसं प्रॉब्लेम क्रिएट करतात ही लोक. त्यांच्यामध्ये ना सेल्फ लव्हची भावना थोडी कमी असते. ओके, आणि थोडंसं लो फील करतात आतून. ओके, ह्या लोकांना नेहमी माझ्याकडे